आपण पाहत आहात Action Maharashtra News.
बघू शकता आपण.
इथं इथं
बघा अजून काय आहे का?
इथं बघा.
इथे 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 हे करत आहे इथे.
एक साइड में डालो, वो अलग वो अलग करो. ये ओरिजिनल है ये.
हे घ्या ना साहेब, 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 व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, असा व्हिडिओ घ्या. ठीक आहे, घ्या पूर्ण. बघा अजून काय आहे का? घ्या पूर्ण, पूर्ण घ्या, एकदम पूर्ण घ्या.
जाऊ ना तिथं, जाऊ ना.
हा, पूर्ण घ्या अजून.
पोलीस साहेब आहेत ते.
हा.
पत्रकार, हो पत्रकार.
घ्या पूर्ण, पूर्ण घ्या. पोलीस प्रशासनाचा पूर्ण हलगर्जीपणा आहे.
हा करता मग कॉल तुम्ही हा.
आणि साहेब, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा देण्यात यावा व मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यात यावा व आपणच सर्व महाराष्ट्राचे दलाल आहात असा मी जाहीर करतो आणि महाराष्ट्र शासनाचा निषेध व्यक्त करतो.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.